मिरजच्या महात्मा गांधी पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी गांजा विक्री करणाऱ्या तिघा जणांना अटक करून 2 किलो 700 ग्रॅम गांजा जप्त केला आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून अंमली पदार्थ विरोधी कारवाईत मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून सुमारे 2 किलो 700 ग्रॅम वजनाचा 67,510 रुपयांचा तयार गांजा माल जप्त करण्यात आला आहे. भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियान या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान अंमली पदार्थांचा साठा, विक्री आणि वितरण करणाऱ्या इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्याकरता पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित करण्यात आलं होतं. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकानं तात्काळ कारवाई करत दिनांक 14/2/2025 रोजी एका संशयिताला अटक करून त्याच्याकडून एकूण 2 किलो 300 ग्रॅम तयार गांजा जप्त केला. तसंच पुन्हा दिनांक 18 फेब्रुवारी रोजी कारवाई करत एका संशयित इसमाकडून 1 किलो 700 ग्रॅम तयार गांजा असा एकूण 1,50,020 रुपयांचा तयार गांजा मालाचा साठा जप्त करण्यात आला होता. याचबरोबर 10 मार्च रोजी पुन्हा कारवाई करत एका संशयिताला अटक करून त्याच्याकडून 75,010 रुपये किमतीचा 3 किलो वजनाचा तयार गांजा जप्त करण्यात आला आहे. सदर अंमली पदार्थ विरोधी कारवाईत सातत्य राखत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख व मोहसिन टीन मेकर यांनी डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे रॉकेल डेपो झोपडपट्टीजवळील बंद असलेल्या रेल्वे लाईनजवळ पंच फोटोग्राफर यांच्यासहित जाऊन सापळा रचून थांबलं असताना हातात पांढऱ्या रंगाची कापडी पिशवी घेऊन 2 संशयित इसम तिथं येऊन थांबले. त्यांच्यावर संशय आल्यानं पोलीस पथकानं त्यांच्यावर कारवाई करत त्यांची झाडाझडती घेतली. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत त्यांच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थांचा एकूण 67,510 रुपये किमतीचा 2 किलो 700 ग्रॅम वजनाचा तयार गांजा मालाचा साठा जप्त करण्यात आला. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी हे करीत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील नमूद पोलीस पथकानं एका महिन्याच्या कालावधीत अंमली पदार्थ विरोधी कारवाईत लक्षणीय सातत्य राखून चौथी प्रभावी कारवाई केली आहे. ही कारवाई संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोकर अपर पोलीस अधीक्षक सांगली, प्रवीण गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज, संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, Uday Kulkarni, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, Abhijit Patil, Nanasaheb Chandanshive, Javed Shaikh, Mohsin Tinmaker, Basavaraj Kundkol, Vinod Chavan, Amol Todkar, Rajendra Harge तसंच निवास माने आदींनी केली.